जय शिवराय मित्रांनो, आज आहे पंचवीस तारीख आणि आज पंचवीस तारखेला वातावरण संदर्भातला जो काही आढावा आहे तो महाराष्ट्रातील जनतेला आपण सगळ्यांनी फॉरवर्ड करायचा आहे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी गारपीट होईल असं वक्तव्य अनेक माध्यमातून झालेलं आहे, पण मित्रांनो असे प्रकार घडणार नाहीत. कुठे मोठे बारीक सारीक पाऊस तर काही ठिकाणी पेंडवणीचे अपवाद आहेत आणि तो सुद्धा वातावरणाचा जो काही जोर आहे तो ओसरण्याची शक्यता दाट आहे, कारण की वातावरणामध्ये आता हवेत गारवा निर्माण झालेला आहे. जे काही मागच्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला सर्व स्पष्ट सांगितले की घाबरले जाऊ नका, कारण की ज्यांनी तूर काढली आहे त्यांना खळे करणं शक्य असेल तर करून घ्या, किंवा ज्यांनी काढली नाहीये किंवा काढणं चालू आहे त्यांनी सुद्धा घाबरू नका. पडला तर फक्त पानं पेंडी ओली होईल फक्त कामापुरती, तीही सर्व दूर नाहीये. दहा पंचवीस टक्के जरी व्याप्ती असली तरी तो पाऊस अपेक्षेपेक्षाही कमी होणार आहे. गारव्याच्या तीव्रतेमुळे हा वातावरणाचा जो काही जोर आहे तो ओसरण्याचे चान्सेस जास्त आहेत. सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला भलेही मोठं आभाळ येणार आहे, पण मध्यम मध्यम किंवा हलक्या पावसाव्यतिरिक्त मोठी कंडिशन याच्यामध्ये नाहीये. आता सविस्तर जाणून घेऊयात आपण प्रत्येक विभागानुसार प्रत्येक कंडिशनचा आढावा. या वातावरणाची जी काही क्रेज आहे ती कर्नाटकपर्यंत मर्यादित आहे. कर्नाटकसारख्या अनेक भागांमध्ये दमदार हजेरी लावणार आहे. कर्नाटकची व्याप्ती पस्तीस टक्क्यावरती येऊन पोहोचते आहे. हुबळी, बेळगाव या भागांचा समावेश आहे. तर उत्तरेकडील देखील अनेक भागांमध्ये विजापूर साईडला हा हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. याचे पडसाद सांगली, सोलापूर या भागात तीव्र प्रमाणात नाही, पण मध्यम ते दमदार प्रमाणामध्ये राहणार आहेत. याचे पडसाद इकडे लातूर, नांदेड, बुलढाणा जिल्ह्यात, जालना जिल्ह्यातही कमा कमी अधिक प्रमाणात राहणार आहेत. पण याच्या वातावरणामध्ये गारव्याचा हलका झोका टिकून असल्यामुळे ह्या पावसाला ताकद मिळत नाहीये. हाय ते वातावरण सुद्धा आणखीन कमी होण्याचे चान्सेस आहेत. मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये ह्या वातावरणाच्या बऱ्याचशा फळ्याची फळ्या निघतील आणि त्यातनं दमदार पाऊस होईल, हलका ते मध्यम पाऊस होईल, पत्रावरून पाणी ओघळेल अशी त्याची क्षमता आहे. गारपिटीची शक्यता नाहीच, हे तुम्हाला मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये सांगितलंय. आणि जर झालीच एखाद दोन ठिकाणी तर ती बारीक बोरावानी किंवा हरभऱ्यासारखी असेल, जेणेकरून नुकसान कोणाचं होणार नाहीये. नाशिक क्षेत्र, पुणे, धुळे, नंदुरबार, शहादा जे काही जिल्हे आहेत महाराष्ट्रामध्ये, वारंवार तिकडनं देखील कमेंट्स येत आहेत, कमेंट्स नंतर फोनही येत आहेत. याही शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ते वातावरण तुमच्याकडे सक्रिय नाहीच. त्या वातावरणाची ढग किंवा हलक्या ढगाळ वातावरणाची किंवा धुळीचा परिणाम गंभीररित्या पाहायला मिळेल, पण या व्यतिरिक्त मोठं काहीच नाही तुमच्या भागामध्ये. जे काय आहे ते मराठवाड्यासाठी, दक्षिण महाराष्ट्र आणि विदर्भासाठी आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही जळगाव क्षेत्राच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तिथेही त्याची गारव्यामुळे ताकद कमी होऊ शकते. अशा प्रकारचं हे सिस्टम आहे, त्यामुळे घाबरले जाऊ नका. आता वळूयात पुढच्या अपडेटकडे. आता हे वातावरण राहील किती दिवस असा अनेक जणांचा प्रश्न आहे. तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत या सगळ्या गोष्टीवर बारीक सारीक लक्ष आहे. हे बघा, हे वातावरण जवळपास सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस तारखेपर्यंत राहील. नंतर दोन तीन दिवसाचा गॅप घेत परत चार पाच तारखेला ऍक्टिव्ह होणारच आहे. हे वारंवार चार दिवसाला, पाच दिवसाला डब्ल्यू डीमुळे होणाऱ्या प्रक्रिया आहेत. डब्ल्यू डीमुळे वातावरण कधी मोठंही वाटेल आणि ते वातावरणातल्या गारवा त्याला टिकूनही देणार नाही, अशी सिस्टम दोन्ही महिने कार्यरत आहे. फेब्रुवारीमध्ये सुद्धा वातावरण जर भलेही आपल्याला मोठं दिसत असलं पण त्याच्यामध्ये बरेचसे भाग सुटका होणारे आहे. उगाच दहा पाच ठिकाणची शक्यताही पुढच्या महिन्यात राहील. मार्च एप्रिलचा रिपोर्ट आज आपण संध्याकाळपर्यंत व्यक्त करूयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढंच. आपल्या भागांमध्ये काय सध्या कामे चालू आहेत किंवा काय कामाची तुम्हाला कमेंट्समध्ये जे काही उत्तर हवे आहेत त्याचे देखील प्रश्न करा. जाता जाता परत एकदा एवढंच सांगेन की जे काही वातावरण बनलेलं आहे त्या वातावरण भलंही मोठं दिसत असलं किंवा वातावरणामध्ये ढगाळ परिस्थिती जास्त जरी राहिली तर पाऊस पडण्याची क्षमता कमी आहे. त्यामुळे ज्यांचे हार्वेस्टिंगचे कामं चालू आहेत, कांदा उत्पादक जे काही कामं करतात ते व्यवस्थित करून घ्या. जेवढा काढला तेवढा झाकून घ्या. आणि जे काही तूर उत्पादक शेतकरी आहे, तुम्ही अजूनही घाबरल्यासारखे मला मेसेज कमेंट करत आहात तर तुम्हाला सांगतोय तुमच्या नुकसान करणारी कंडिशन नाही आहे. फक्त मराठवाडा आणि विदर्भामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या कोणाच्या गंजा असतील ते झाकून घ्या दोन दिवस. म्हणजे मध्यम पावसाने थोडंफार घाबरून खराब होईल असं काही होणार नाही आहे. पण तरीसुद्धा आपल्याला जे काही पेंढ्या आहेत त्या एका दिवसात नाही एका दोन तासात वाहतील एवढाच पाऊस पडणार आहे.
हो सर.
त्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहण्याचीही गरज काही नाही आहे. जय शिवराय, धन्यवाद.
हो सर, नक्कीच सर, धन्यवाद सर. आपण ही रेकॉर्डिंग म्हणजे दिल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. कारण की सर हे आपण अंदाज आपल्या चॅनलवर देखील देऊ शकता, परंतु आम्हाला देखील रेकॉर्डिंग देत चालता सर. कारण की तुमचं असं म्हणणं आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत मेसेज पोहोचला पाहिजे. तर सर हे स्वतः चॅनलवर देखील देऊ शकत होते, परंतु त्यांनी आपल्यासाठी वेळ काढतात आणि आमचं देखील यामध्ये चॅनल त्यांच्यामुळे बूस्ट होत आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि तुम्ही बघत असाल की आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ चालतात ते तोडकर सरांचेच चालतात. यामध्ये अनेक व्ह्यूज आपल्याला येतात, कारण की त्यांच्यावरचा जो विश्वास आहे शेतकऱ्यांचा, त्यामुळे आपल्याला हा रिस्पॉन्स भेटत आहे आणि आपलं चॅनल देखील चांगलंच ग्रोथ होत आहे. तर नक्कीच शेतकऱ्यांनो, आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि तोडकर सरांचा देखील ॲप आहे, Google Play Store app launch केलेला आहे, त्या ॲपवर आपल्याला लाईव्ह घेतले जातात, तर नक्कीच ते ॲप आपण नक्की डाउनलोड करावे.